निघालो आता लोणीला.
लोणीला जाताय. बाकी
नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव, शिवशंकर शंभर. आपण आलो आहे सिन्नरला. आता माझा मित्र भेटलाय मोबाईल स्टोअरवाल्याला, लई दिवसांनी भेटला तो पण सिन्नरला. तुम्ही बघू शकता महालक्ष्मी वड्याचं दुकान आहे, वडे घ्यायला आलेलो आहे. आपलं चॅनल आहे यूट्यूबचं, यूट्यूब चॅनल आहे ना.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हा का? काय नाव आहे?
तीन महिन्यात केलं ना मी ग्रोथला, Hiraman Akhade आहे ना.
हा का?
तीन महिन्यात चॅनल ग्रोथ झाला ना, पुढच्या महिन्यापासून होईल इन्कम चालू आता. तुम्ही बघू शकता महालक्ष्मी सप्तशृंगी वडापाव आपल्या आपल्या सिन्नरचा बस स्टँड आहे. आपली रिक्षा आहे. महालक्ष्मी वडापाव, भगवती वडापाव.
लाईव्ह आहे का?
हे आपले पाहुणे, माझे भाचे जावई आहे, मार्केटिंग करते. आता आम्ही आहे सिन्नरमध्ये. बाजूला सप्तशृंगी वडापाव आहे, इकडे भगवती वडापाव आहे, येवले चहा आहे. सिन्नरचे वडे एक नंबर आहे. तुम्ही या आले तर सिन्नरचे भगवतीचे वडे खा. काय म्हणता काका? जय जनार्दन, जय जनार्दन. आपल्याला एक काका भेटले होते आत्ता, जय जनार्दन म्हटले आपल्याला ते. पण बघू शकता अशा प्रकारे इकडं वडे काढण्याचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आहे सिन्नर बस स्टँडला, इकडून जाणार आहे लोणीला. काय सांगशाल भगवती वड्याबद्दल? इकडे आल्यावर तुम्हाला काय वाटतं?
अं, भगवती वडापाव इथे ना आपल्या सिन्नरमध्ये.
इकडे आल्यावर तुम्ही नाश्ता करूनच जाता का पुढं?
हा.
इकडे आल्यानंतर तुम्ही नाश्ता करूनच जाता का पुढं?
हो, इथे भगवती वडापाव सेंटर आहे सिन्नरमध्ये.
हां हां
फेमस वडापाव आहे.
हम्म
तर अं, फक्त इथे दहा रुपयाला वडापाव भेटतो, एकदम टेस्टी. सिन्नरमध्ये एकदम फेमस आहे वडापाव आपले.
हम्म.
कधी आला तर इथे व्हिजिट द्या.
बोला.
कधी आला तिथे व्हिजिट द्या. नाशिकमध्ये भगवती वडापाव सगळ्यात फेमस आहे. इथं फक्त ओनली दहा रुपयाला वडापाव भेटतो.
आणि तुम्ही काय करता?
म्हणजे कध कधी आला तर एकदा त्याची टेस्ट.
कामाबद्दल माहिती द्या तुमची, कामाबद्दल माहिती द्या.
हा, कामाबद्दल असं आहे की कामाबद्दल म्हणजे आम्ही जेव्हा लावा ना नाशिकवरून संगमनेरला जात असतो तेव्हा आम्ही नेहमी एक वडापावची टेस्ट घेत असतो.
धन्यवाद तुमचे खूप खूप.
ओके.
बघा, अशा प्रकारे आपण आता सिन्नरला आहे. ही आपली गाडी आहे,
आपली गाडी आहे.
ही माझी मुलगी आहे, बघू शकता. आता इकडून निघतोय आपण.
त्याला कलाकार आहे बाबा. मामा तुम्ही शिकणार माझं काय करता म्हणला आम्ही नाचतो.
समोर वाजे आम्रफुल्ले आहे, माझ्या भाऊंचे नातेवाईक आहे.
चालू. हो मामी, घ्या की वडापाव घ्या ना थोडं थोडं.
अशी कुठे काय? हॅलो, हिला लाव.
घ्या वडापाव घ्या.
वडापाव, वडापाव बद्दल काय माहिती देशील?
आपण काय
माहिती दे ना, तुला माहिती द्यायला काय.
आपण कुठे?
वीस लोक जुडले आहे. आता इकडून पुढे आपला प्रवास चालू होईल.
अरे चला
हम्म.
पोराला वडापाव द्या ना.
इकडंच खाऊन घ्या, इकडंच खाऊन घ्या. आता कुठं चाल
देवा तू मागं बस, चाल बस मागं.
आता
मागं बस, काय करतात तुला?
धर रे. जरा ये रे देवा मागे ये. देवा मागे चल वडापाव धर, तुला वडापाव देते तर धर रे, धर ग, तुला वडे देते बरोबर. ते बा वडे गेले खाली. धर ग. चला ना.
द्या द्या वडापाव द्या.
याला देवा असं वडी
इकडेच इकडेच खाऊन घ्या, चालू गाडीत द्या.
अजून आणायला पण
दादा.
दे ना का फक्त दे ना, बनवून दे ना तू.
मागे.
जेव्हा तू मागे जाय ना बाळा, बसता येत नाही ते.
वडे छोटे छोटे बनवतात. जरा वाढ. धर. तुम्ही घ्या.
आता ते काय चार पाच आधीच
हा, दहा बारा आला. सगळे घेऊन ना कडे. चला याला दे.
अरे पाहिजे ना पोट भरतो.
दादा वर चल, तू घे वर.
जाग्यावरती वय चाल, उठ, चप्पल काढ, चप्पल राहायचा कंटाळा येतो, चल.
मला असं नाही खाते.
अरे बस.
मला तोडून खाते.
हा, चल पाय घे, पाय टाक, घे पाय टाक, बस तुझं.
धरा.
हा घे बस.
येईनाच पटकन कोणी म्हणला तर गेला आपणच घेऊन टाकू.
पाय टाकून घे ना, घाबरत का बरं?
फाटा फाटा कशी ग? नाही, त्या मिरच्यांना मिरची नाही. जरा तुम्हाला पाहिजे का? अंगावर तेलकट घेऊ. ये बसून मावा.
हो, अजून आणि पाच एक. हा
किती? हॅलो.
पप्पा खाली.
नाही घेऊया.
तुम्ही खा
अरे ना भाई.
तुम्ही तुम्ही डबल खाणार आहे का? पप्पा पण डबल.
नाही ना, पटकन आण ना.